हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी madhurai तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
तर हा व्हिडिओ ना खूपच लेट होते, बाकीचे व्हिडिओ एडिट करून टाकण्याच्या ह्याच्यामध्ये याला लेट झाला तर समजून घ्या.
तर आज बघा, आज आहे 19 जुलै. तर आज आहे मिस्टरांचा बड्डे, त्यामुळं मी अशी छान अशी रेडी झाली. बघू शकताय का, पूर्ण असा वन पीस घातला आहे मी. छान अशी मी रेडी झाली आहे. थोडासा मेकअप केला आहे, वन पीस घातला आहे. आता मिस्टरांचं औक्षण करून घेते. संध्याकाळचा अजून काय प्लॅन ठरलेला नाही आहे. नाश्ता झाला, नाश्त्यामध्ये केलं होतं उपीट. तिघांच्या पण आता आंघोळ झाल्यात, बाळाला पण आंघोळ घालून घेतली. आता बघूया आजचा दिवस पुढे कसा जातोय काय. तर स्टे ट्यून.
इथं आरतीचं ताट रेडी केलेलं आहे. हळदी कुंकवाचं करंड, गोड म्हणून साखर घेतली, तांदूळ घेतलेत आणि आरतीचं ताट तयार केलं आहे इथं. आणि अशी छोटीशीच रांगोळी घातली आहे. बसायला आसन घेतले. आरतीचं ताट तयार करून ठेवलं आहे. मिस्टर गेले होते देवाला, शनिवार होता, शनिवारी त्यांचा बड्डे आला होता आणि मारुतीवर त्यांची खूपच श्रद्धा आहे, त्यामुळे ते जाऊन देवाला मारुतीला जाऊन आले. बाळाला घेऊन गेले होते आणि आल्यानंतर ते असे रेडी झाले. त्यांना दिला होता कुर्ता आणि घालायला. मी पण अशी रेडी झाली. आता मी ते दिवा लावत होते, वरती फॅन चालू असल्यामुळे दिवाच लागत नव्हता. 2-3 वेळा लावला पण दिवा काय लागला नाही. शेवटी उठून फॅन बंद करावा लागला आणि मग दिवा लावला मी. इथे ना मी त्यांना टोपी आणून दिली. टोपी काही त्यांना बसत नव्हती, त्यांचं डोकं आहे मोठं आणि टोपी होती बारके, पण ठीक आहे, काम चलाव चालू झालं. त्यानंतर मग मी त्यांना कुंकवाने नाम मोडून औक्षण करायला घेतलं. नाम ओढल्यानंतर नामावरच 4 तांदूळ लावले. आणि इथं असं होतं की मेधांश त्याला ते ताट ओढून घ्यायचं होतं आणि तो ताट ओढून घेत होता. तर मी त्याच्यानंतर त्यांना साखर दिली खायला गोड म्हणून, बाळाला पण दिली खायला. आणि मी अंगठीने ते डोळ्याला असं ओवाळतात ना गोल गोल करून, तर एकदा ओवाळलं होतं, पण त्यांचं म्हणणं असं होतं की ह्या डोळ्याला लागलंच नाही आहे अजून. त्यांच्याबरोबर डोळ्याला टच व्हायला पाहिजे तेव्हाच ते म्हणत होते की बाबा हां झालं ओके. तर मी असं 2-3 वेळा त्यांनी मला ओवाळायला लावलं, अजून पण नाही लागलं, अजून पण नाही लागलं म्हणून. तर ठीक आहे, मी म्हटलं जाऊ द्या आता त्यांचं म्हणणं आहे तर करूया म्हणून 2-3 वेळेस केलं आणि त्याच्यानंतर मी त्यांना ओवाळलं.
त्यांच्यासोबतच म्हणलं बाळाचं पण औक्षण करावं. आदल्या दिवशी त्याला पण 1.5च वर्ष पूर्ण झालं त्याचं, त्याला काही ओवाळलं वगैरे नव्हतं, त्याचं काही औक्षण केलं नव्हतं. म्हणून म्हणलं त्यांच्यासोबत त्याचं पण म्हणजे थोडं थोडं का होईना पण औक्षण करूया म्हणून त्याला पण नाम ओढला आणि तांदूळ लावले. इथं अजून एकदा मिस्टरांचं असं म्हणणं होतं की लहान बाळांना नाम ओढत नाहीत, तर मला हे काय पटलं नाही, पण तुम्हाला हे म्हणजे काय वाटतं की नाम लहान मुलांना ओढतात की नाही ओढतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्याला पण मी तांदूळ लावले, डोक्यावरती काय मी त्याच्या तांदूळ टाकलं नाही. मलाही हे माहिती आहे की बिना लग्नाच्या मुलांना तांदूळ टाकत नाहीत, लग्न झालेल्यांच्या डोक्यावरती तांदूळ टाकतात हे मला पण माहिती आहे. पण हे मी नवीनच ऐकलं होतं की लहान बाळांना नाम ओढत नाहीत म्हणून. तर मग मी त्याचं पण औक्षण केलं, त्यालासुद्धा
Thank you बाळा, मम्मा,
काय होता?
असं सॉरी
हॅपी
बायको.
अंगठीने
बर्थडे टू
कसं
गोल गोल फिरवून
you,
मामानं बघ साधं
ओवाळलं.
happy birthday.
gift केलंय बघा, साधं साधं असं
आणि मी गिफ्ट
पण आता
कसं.
संध्याकाळी देणार होते,
संध्याकाळी देते, द्या
थांब थांब
पण म्हणलं राहू दे,
त्या संध्याकाळी देते.
थांब
रात्री देण्यात काय अर्थ नाही, सकाळीच
द्या द्या, नाही ना खोलूच नको, द्या.
थांब थांब थांब
देऊया म्हणलं,
थांबा, द्या
थांब
दिवसभर
संध्याकाळी देते, द्या.
थांब थांब.
घालतील तरी त्यांची हौस होईल असं.
थांबा थांबा, मला व्हिडिओ काढू दे, थांबा.
तर ते असं म्हणत होते की गिफ्ट कसं रॅप करून दिले.
आणि जे तेजपाल चंदूलाल शहा.
मला हे गिफ्ट पूर्णपणे रॅप करून मोठं एक चॉकलेट वगैरे त्यात ठेवून द्यायचं होतं, पण गडबडीत काय मला झालं नाही ते पॉसिबल, मी काय केलं पण नाही.
नमस्कार घातला चंदूलाल ज्वेलर्स.
आणि गिफ्ट देणं हे महत्त्वाचं होतं, त्यामुळे मग मी ते गिफ्ट दिलं आणि ते खूपच खुश झाले होते गिफ्ट बघून.
अंगठी केली की ग सोन्यानं माझ्या.
आणि इथे ना आमच्या दोघांचं बोलणं चाललं तोपर्यंत त्याने फोन हलवला. मला लक्षही नव्हतं माझं की त्याने फोन हलवला आहे म्हणून. हे ना तुम्ही त्यांचं रिॲक्शन आणि त्यांना काय म्हणायचं आहे ते ऐका.
छान छान बायको आबू बिऊ.
अगं अगं, हे घालूया पप्पा.
घाल अंगठी घाला.
ओके, घाल. Happy birthday.
Thank you Medhansh Madhurai, thank you my बच्चा and my love, my heart and my love. हा
तर ना फायनली गिफ्ट संध्याकाळी द्यायचं होतं, पण एक्साइटमेंट काय आवरली नाही, ती सकाळीच दिली.
पण ते आत्ता दिलं. हो हो, thank you, thank you my बायको.
म्हणलं दिवसभर घालतील, परत काय घालण्यात अर्थ नाही रात्रीचा.
हो हो, thank you.
Thank you.
मला कुणीच गिफ्ट दिलं नाही, मला माझ्या हातात अंगठी नव्हती.
काय वाटलं तुम्हाला?
खूप सुंदर आणि छान मला अंगठी दिली माझ्या हार्टने.
गेले आता मिस्टर आणि बाळ दुकानात, मी मग चेंज केले. आता आपली बाकीचे कामं तर काय कुणाला चुकत नाहीत, त्यामुळे आता बाकीची कामं, स्वयंपाक, कपडे, भांडी, देवपूजा पण करायची अजून, त्यामुळे आता चेंज केलं, आता लागते कामाला. हे बघा इथं मी झेंडूची पण रोपं आणून लावलेत. आता 5 ठिकाणी लावलेत, 5 रोपं. मध्ये पक्ष्यांना पिण्यासाठी पाणी ठेवले. हा बघा इथं टोमॅटोला पण टोमॅटो लागलेत, इथं पण आलेत छोटे छोटे. बघा हे बघा, इथं पण आले. इथं एक आहे, हे एक आहे, हे एक छोटं आहे. आता पावसाला सुरुवात झालेली आहे बघा. आता वाजलाय 1:30 आणि आता पावसाला सुरुवात झाली. पाऊस यायला लागलाय आता. कपडे काढले मी सगळे. हे बघा, इथं आतमध्ये आणून घातलेत. पाऊस नाही आहे तोपर्यंत जाऊया म्हणलं बाहेर, जरा काम होतं, दुकानात जायचं होतं, म्हणून पाऊस नाही आहे तोवर बाहेर जावं म्हणलं. ड्रेस चेंज केला, आवरलं आणि मी बघते तर पाऊस येतोय. कसं करायचं?
हमें तुमसे हुआ है प्यार.
मम्माला मिठी मार, जा. मम्माला मिठी मार.